मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
हॅलो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ सीमाताई हिरे या शिवाजीनगर परिसरामध्ये प्रचार करीत असताना त्यांच्या महिला या गाडीच्या खाली पडल्या अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यानिमित्ताने सार्थक न्यूजने शिवाजीनगर भागात येऊन या परिसराची पाहणी केली असता हा परिसर आम्ही आपल्याला आता दाखवित आहोत. सार्थक न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला ही गल्ली दाखवित आहे. ही गल्ली आहे छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा या परिसरातील ही गल्ली असून आपण या गल्लीमध्ये उभे आहोत. या बाजूने रॅली येत होती. ही रॅली याच परिसरामध्ये ही दुर्घटना घडल्याचे समजत आहे. येथील नागरिकांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की जुनं दत्त मंदिर हा परिसर असून ह्या मार्गे ही रॅली जात होती. मात्र हे तुम्ही पाहू शकतात, ही जी घटना घडली त्यावेळी हे ते फेटे पडलेले आहेत. त्याचप्रमाणे हा जो रस्ता आहे याच ठिकाणी सीमाताईंसह काही महिला पडल्या असं एकंदरीत येथील नागरिकांनी सांगितले आहे. यानंतर सार्थक न्यूजने श्री गुरुजी हॉस्पिटलमध्ये जाऊन या रुग्णांची पाहणी केली असता येथील 4 महिला जखमी असल्याचे समजत आहे. शिवाजीनगरमध्ये प्रचार करीत असताना सीमाताई यांच्या रथाला काही अपघात झाला किंवा पडला अशी एक चर्चा आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा दैनंदिन प्रचार जो चालू होता त्याचप्रमाणे आज पण सकाळी प्रचाराला सुरुवात झाली. मोठ्या उत्साहात प्रचाराला सुरुवात झाली होती, पण एका वळणावर एका झाडाच्या फांदीला गाडीचा धक्का लागला, त्यामुळे थोडासा जो प्रचार रथ आहे तो कलंडला आणि त्यामध्ये काही कार्यकर्त्यांना किरकोळ इजा झाली आहे. सीमाताई ज्या काही उमेदवार आहेत त्या सुखरूप आहेत आणि त्या प्रचाराला परत त्यांनी जोमाने सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी कुठेही कुठली काळजी न करता प्रचारात जोमाने जो प्रचार चालू आहे तो चालूच ठेवा.
काय घडलं सकाळी?
आम्ही सकाळी तिथं उभं होतो. व्हॅन इकडनं आली ना, ती व्हॅन इथं अशी काणी पडली ना, असे सगळेच इथं पडले ना, मग आम्ही सगळेजण धावत आलो. धावत आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी तिथं मदत केली. मदत केल्यानंतर खूप तिघी चारी जणी होत्या ना, खूप लागलेलं होतं त्यांना. आणि लागल्यानंतर आम्ही त्यांना सगळ्यांना मदत केली. कुणाला इथं असं उचलून आणि इथं बसवलं. जेंट्स पण खाली उतरलेले होते आणि त्या जेंट्सना पण कितीतरी जणांना लागलेलं होतं.
त्यांना पाणी वगैरे पाजलं, त्यांना त्यांचं रक्त वाहत होतं ते पुसलं, तोंडाला मदत केली, दवाखान्याला जायला मदत केली,
परत मदत दवाखान्यात न्यायला मदत केली असं.
मग खूप गर्दी व्हायला लागले.
घेऊन जा
त्याच्यानंतर मग पब्लिक खूप जमा झाली इथं आणि खूप असं धावपळ धावपळ व्हायला लागली एवढ्या वेळात.
त्या टायमाला समजत नव्हतं काय करावं असं, असं पडलं तर.
काय करायचं बुवा असं.
असं रक्तामुळं घाबरून गेले. मग कोण पाणी आण, कोण काय कर, सहकार्य केलं आम्ही तेवढं पडलं
आपल्या दारात पडल्यावर कुणी पण मदतच करत ना. अण्णा आम्हाला अण्णांची शिकवण आहे.
मदतच करेल.
अण्णा बी तेच कुणी हे केलं तर मदत करतील. त्याच्यामुळं मग आम्हाला अण्णा शिकवण आहे. त्याच्यामुळे आम्ही कुणी दारात आलं तरी आम्ही मदत करतोच.
मदत करतो कोणी काही आपल्या दारात पडले म्हटल्यावर तर आपल्याला मदत करणं भागच आहे ना, असं आहे.
हां. करावंच लागेल
इथं खूप साऱ्यांचे मोबाईल वगैरे पडलेले होते, पण मग ते विचारत होते आमचे मोबाईल, आम्ही त्यांना त्यांचे मोबाईल पण हातात दिले. तेवढं सहकार्य आमच्याकडनं व्यवस्थित झाले आणि दवाखान्यात
आणि त्यांना दवाखान्यात.
एका महिलेची परस होती, ती पण तिच्या हातात दिली, गाडीत बसवली, कारण की तिच्याकडनं उठवत नव्हतं तरी तसे उचलल्या, गाडीत बसवले, एवढे सहकार्य केलं.
त्यांना दिली. त्यांच्याकडनं उठवलेच जात नव्हतं आणि आम्ही सगळ्यांना मदत केली आणि सगळ्या गोष्टीला त्यांना बरं वाटावं.
आम्ही एकच म्हणायचो, आमच्या अण्णाने आम्हाला संस्कार चांगले दिलेले आहेत, सगळं काही व्यवस्थित. अण्णा म्हणतो कोणी येऊ आपण सहकार्य
त्याच्या
हा, त्या रवीनी गाडी
करत राहायचं.
ते रवी, त्यांनी पण गाडी आणली, त्यांनी पण मदत केली.
आणली रत्नागिरी दवाखान्यात नाही.
इथं जेवढे सहकार्य होते तेवढ्यांनी सगळ्यांनी मदत केली.
हां, सगळ्यांनी मदत केली, धावपळ केली आम्ही,
हो, आणि सगळ्यांनी उचलून आणि असं गाडीत पण बसवलं व्यवस्थित त्यांना.
कारण की पावत नव्हतं एवढं, जबरदस्त गाडी उलटी झाली ती, बाया सगळ्या महिला पडल्या.
इतकं खूप लागलेलं होतं त्यांना आणि सगळ्यांचं रक्त वाहत होते इथं.
सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक.